हां सर, आपलं नाव आणि पत्ता सांगा.
सर, माझं नाव संगपाल मधुकर अंबोरे, अकोला खडकी येथे राहतो मी.
हं, हं. हं,
आणि एक थायरॉईड
हं. हं,
थायरॉईड ही बिमारी अशी आहे सर, फारसा असं काही वाटत नाही की आपण खरोखर आजारी आहे म्हणून, पण ते जे हार्मोन सिस्टम शरीरामधले चेंज करून टाकते ते खूप मोठं बदल आहे सर शरीरामधला, की अक्षरशः महिला असो की जेंट्स असो, आपण जेव्हा जेवण जेवतो जेवण जेवतो त्याच्यामधले काही टेस्ट असते ते आपल्याला कळत नाही आहे.
हं. बरोबर बरोबर. हं, हं. हो, बरोबर आहे. हं, हं. हां हां. असं असं.
एवढंच नाही, जर तो जास्त प्रमाणात वाढला तर आपली फॅनची जी हवा आहे तो फॅन चालू आहे की बंद आहे हे पण समजायला समजत नाही आहे.
हं, हं. समजत नाही. अच्छा.
तर अशा परिस्थितीमध्ये माझे मित्र तिडके सर ते मला भेटले आणि त्यांनी मला धन्वंतरी या आयुर्वेदिक औषधीबद्दल भरपूरशी माहिती दिली.
हं, हं. हं, हं. माहिती दिली.
पण सुरुवातीला मी त्याचीही टाळाटाळ केली, कारण एम डी मेडिसिन जर काम करत नाही आहे तर ठीक आहे, एक आयुर्वेदिक आहे, सहजच माझ्या ठिकाणी कोणी असलं तर हां, तर असं दोस्त मित्र असताना किंवा काय तुम्ही हे काय सांगता असं झालंय सर.
हं, बरोबर बरोबर. हो, आणि विचारत काय की बा हे तर काही डॉक्टर नाही म्हणून सहजासहजी विश्वास बसत नाही. बरोबर बरोबर.
तर ते म्हणत ठीक आहे अंबोरे साहेब, तुम्ही विश्वास करा नका करू, पण ह्या दोन बॉटल म्हणजेच एक कॅप्सूल इम्युरिच, त्याच्याबरोबर एक डिटॉक्सिफाय आणि एक दिली होती त्यांनी मला कॅल्शियम, अशा तीन बॉटल मला दिल्या.
हं, हं. कॅलरीज. हं.
आणि मी ती पत माझ्या मिसेसला प्रॉब्लेम होता सर.
अ, कोणाला प्रॉब्लेम होता तुमच्या घरामध्ये? अच्छा, बरं बरं.
तर मिसेसला प्रॉब्लेम होता तर तिला कसं तोंडामध्ये थुंका तयार व्हायचा नाही.
असं असं.
आपण जर जमिनीवर थुकतो म्हटलं ते थुंकाच नसायचा, ओलावा तोंडामध्ये कुठल्याच प्रकारचा राहिलेला नव्हता.
म्हणजे ओलावा नसे तोंडात. बरं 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 बरं
असा तो थायरॉईड एवढ्या म्हणजे हाय लेवलच्या स्टेजपर्यंत पोहोचला होता.
बरं बरं.
तर नाही, त्याची टेस्ट जी असते ती फक्त तिखट लागायचं, टेस्ट म्हणजे बाकीची दुसरी कुठलीच नाही.
म्हणजे काही खाल्लं की असं समजायचं नाही चव त्याची. बरं बरं. कधीपासून त्रास होता हा असा?
जवळपास याला त्रास म्हटलं तर सर कमीत कमी पाच ते सहा वर्षापासून, पाच ते सहा
पाच सहा वर्षापासून. आणि पाच सहा वर्षामध्ये तुम्ही डॉक्टर बदलले असतील?
भरपूर डॉक्टर, M D, M B B S, मेन हॉस्पिटलपर्यंत गेलो मी.
बरं बरं. अच्छा. तर तिथे या पाच सहा वर्षात मग ट्रीटमेंट खाऊन वेगळ्या वेगळ्या डॉक्टरांची काही फरक?
नाही, किंचितसा म्हणजे जेवढे दिवस समजा आपण मेडिसिन तात्पुरता आराम, बस एक वीस दिवस पंचवीस दिवस बस, फारच फार एक महिनाभर, त्याच्यानंतर ते सारखं.
तात्पुरता आराम. बरं. आणि अशा परिस्थितीत मग मित्राची भेटगाठ झाली तिडके साहेबांची.
हां, अशा परिस्थितीमध्ये मग ते तिडके सर भेटले. तिडके सरांनी मला या औषधीबद्दल सल्ला दिला. धन्वंतरी खरोखर ही एक चांगली औषधी निर्माण करणारी एक एवढी जबरदस्त कंपनी आहे की आपण जेवढं कौतुक करू तेवढं कमी आहे.
हो, बरोबर.
त्यांनी मला अशा प्रकारच्या तीन वेगवेगळ्या टॅबलेट दिल्या आणि सर टोटली चार महिने कंटिन्यू घ्यावंच लागणार आहे, कारण आपलं जे हार्मोन सिस्टम आहे, थायरॉईडमुळं जे हार्मोन सिस्टम चेंज होते त्या चेंज झाल्यामुळं आपल्याला बाकीचे बदल जाणवत नाही आणि ते सिस्टम चेंज झाल्यामुळं आपण जे बी खाऊ ते अंगाला लागत नाही.
म्हणजे याचा किती दिवस कोर्स केला तुम्ही? चार महिने कंटिन्यू घ्यायला सांगितलं मॅडमला. बरं, त्याचा काय काय? हो हो. हं, हं. बरोबर. असं. तर मग आता हे घेतल्यापासून काय काय वाटलं त्याच्यामध्ये बदल?
तर ही जी कॅप्सूल इम्युरिच आहे, याच्यामध्ये कॅप्सूल इम्युरिच चालू केलं तर भूक वाढली.
असं.
माझ्या पत्नीला भूक हे लागत नसे, भूक तिला जाणवतच नसे की भूक लागली म्हणून.
हं, हं.
ही क्रिया पण तिची बंद होण्यावर आलती काय समजायला मार्ग नव्हता.
बरं बरं.
तर ही कॅप्सूल इम्युरिच जेवणाच्या आधी मी तिला सुरुवातीला तीन तीन गोळ्या दिल्या, मात्र एक अर्ध्या तास गोळी घेऊन जर झाला तिला भूक लागायची.
हं, हं. हं,
त्याच्यानंतर जेवण वगैरे तिला व्यवस्थित जायचं.
हं, हं, हं.
नंतर मग ही डिटॉक्सिफाय जेवण झाल्यानंतर दोन टॅबलेट सांगितल्या होत्या.
हं, बरोबर.
हां, त्याच्यानंतर डी टू मॅक्स कॅलरीच आहे, त्या दोन टॅबलेट सांगितल्या होत्या सकाळ आणि संध्याकाळ.
हं, हं. बरं. ते
असा हा महिना दीड महिना मी तो कोर्स केला.
हं, तर याच्यात
तर पाहिलं तर पहिल्या आठ पंधरा दिवसामध्ये पाहिजे तो फरक नाही जाणवला, परंतु वीस दिवसाच्या नंतर थोडासा फरक जाणवला, सुरुवात झाली.
बरं. जाणवायला सुरुवात झाला आणि असा कोर्स चार महिन्याचा केला.
असा कोर्स पूर्ण चार महिन्याचा केला.
आज काय परिस्थिती आहे?
आज परिस्थिती अशी आहे सर की तोंडामध्ये जे महत्त्वाचा घटक आहे लाळ, आपल्याला भूक लागली हे कुठं समजते, पोटाला तर समजतेच, पण आपल्या जिभेला पाणी सुटलं पाहिजे.
हं. हं, हं. बरोबर. तर ते आता वापस तयार झालं.
ही जीभ बिलकुल आता हे पूर्णपणे म्हणजे जशी भूक लागण्याची जी क्रिया आहे हे पत्नीला जाणवायला लागली.
हां, पूर्ववत व्हायला लागली.
फॅनची हवा तिला म्हणजे अंगाला अशी स्पर्श करते की हा, ती फॅनची हवा तिला माहीत पडू लागली आणि तोंडामध्ये पूर्ण थुंका निर्माण झाला.
अरे वा वा वा. म्हणजे ज्या ज्या प्रॉब्लेममुळे तुम्ही परेशान होते पाच सहा वर्षापासून तो प्रॉब्लेम शंभर टक्के सॉल्व्ह झाला आहे आता.
हा, पाच सहा वर्षापासून शंभर टक्के सॉल्व्ह झाला.
बरं, म्हणजे हे प्रोडक्ट वापरून तुम्ही समाधानी आहे मग?
आणि आणि दुसरी गोष्ट सर अशी की ते हार्मोन सिस्टम चेंज झाल्यामुळे शरीरातला महत्त्वाचा जो बदल होता तो शरीरावर सुजन यायची.
हं. हं. असं असं.
हां, आणि वारंवार यायची.
हां.
महिन्यामध्ये कधी दोन वेळेस, हा, कधी तीन वेळेस, तर कधी महिनाभरच ती सुजन तशीच राहायची, ती सुजन जात नसे.
असं.
पण आता मात्र एकदम नॉर्मल आहे.
आता?
ती सुजन अशी दिसत नाही की सुजन आलेली आहे म्हणून.
अरे वा वा.
जवळपास शंभर टक्के आपण म्हणू की या धन्वंतरीपासून आपल्याला शंभर टक्के आराम पडलेला आहे.
हां. बरं बरं बरं.
आणि इतरांनी ही औषधी वापरावी असा मी सर्वांना सल्ला देतो
अच्छा. Yes sir, yes. म्हणजे हे मित्राच्या माध्यमातून म्हणजे एक देवदूताप्रमाणे तुम्हाला मिळाले आणि तुमचा आजार जे डॉक्टरांकडून जमला नाही तो मात्र धन्वंतरी या मेडिसिनने तो कायमस्वरूपी बरा झाला.
मित्राच्या माध्यमातून. राईट राईट, यस यस, बरा झाला.
चालेल, धन्यवाद सर.